हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
आज दुपारी साडेचार वाजता राजूर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये आगामी गणेश विसर्जन मिरवणूक आणि ईद मिलादच्या अनुषंगानं पोलिसांनी रूट मार्च काढला. या रूट मार्च दरम्यान तीन अधिकारी, सतरा पोलीस अंमलदार, तेवीस होमगार्ड यांची हजेरी होती. कायदा सुव्यवस्थेबाबत पोलीस प्रशासन योग्य ती खबरदारी घेत असून कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी पोलीस सज्ज असावेत आणि म्हणून पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर कुणाल सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली राजूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक सरोदे, उपनिरीक्षक विलास माळवदे, उपनिरीक्षक मोरे यांनी या रूट मार्चचं आयोजन केलं. कुणी कायद्याचं उल्लंघन करू नये. जो कोणी कायद्याचं उल्लंघन करेल त्याच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल. नागरिकांनी पोलीस दलाला सहकार्य करावं असंही आवाहन राजूर पोलीस ठाण्याच्या वतीनं सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक सरोदे यांनी केलंय.
नमस्कार, मी दीपक सरोदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक, राजूर पोलीस स्टेशन. उद्या आणि परवा राजूर गावामध्ये जे गणपती विसर्जन आहे त्या अनुषंगाने राजूर गावामध्ये जे जे विसर्जन मार्ग आहेत, ज्या ज्या ठिकाणी गणपती मंडळं बसलेले आहेत तिथून रूट मार्च घेण्यात आलेला आहे. तरी सर्व राजूरवासियांना माझी नम्र विनंती आहे, सर्व गणपती मंडळांना माझी नम्र विनंती आहे, उद्याच्या आणि परवाच्या विसर्जनाच्या मिरवणुकीच्या दरम्यान आपलं सहकार्य आम्हाला अपेक्षित आहे. तसेच विसर्जन मिरवणुकीत असणारे लहान मुलं, वृद्ध मंडळी, महिला यांची काळजी घेण्याच्या अनुषंगाने देखील आपण काळजी घ्याल, आवाजाची मर्यादा पाळाल आणि कुठल्याही प्रकारे काहीही गालबोट लागणार नाही याची ते दक्षता आपण सर्व घ्याल. त्या अनुषंगाने प्रशासनाची देखील तयारी आहे आणि आपली सर्वांची मोलाची साथ अपेक्षित राहील, एवढेच बोलेन.
Vilas Tupe, C news Marathi, Rajur.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.